नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलोय भीमाशंकरला आणि तसंच तर व्हिडिओ बनवण्याचा आज काय प्लॅन नव्हता, पण मनच इतकं प्रसन्न झालं. कसं आहे, सकाळ सकाळी इतकी मस्त थंडी वाटते, त्याच्यामध्ये असं मस्तपैकी उन्हात उभं राहिलोय ना, तर एकदम प्रसन्न झालं. गावाकडची फिलिंग आली. आम्ही दोन अडीच तीन वर्षापूर्वी असंच मस्तपैकी मज्जा घ्यायचो, पण कुठंतरी सिटीत आल्यापासून ही जरा फिलिंग मिस झाल्यासारखी झाली होती. पण भीमाशंकरला आल्यावर एकदम गावाकडच्या आठवणी ताज्या झाल्या. त्याच्यामुळं म्हटलं हा प्रसंग कॅमेऱ्यामध्ये कैद करावा ना. तसं म्हणा आज व्हिडिओ करायचं काही नियोजन नव्हतं, पण भीमाशंकरची ट्रिप होती, म्हटलं चला मस्तपैकी वातावरण आहे तर करूया. कधी कधी गाडी चालवताना ट्रॅफिकमध्ये असं अडकलं ना, वाटतं उगाच मी गाडी चालवायला गाडी धंद्यात आलोय. पण कधी कधी अशी ट्रिप आली ना की बा एकदम मन प्रसन्न होऊन जातं. अशी ट्रिप आल्यावर असं वाटतं कुठंतरी समाधान वाटतं की बा आपण गाडी धंद्यात आलोय, त्याच्यामुळे आपल्याला हे सर्व बघायला मिळतंय. नाहीतर खरं सांगतो मी गाडी धंद्याची गाडी धंद्यामध्ये येण्याच्या अगोदर नगर जिल्हा कधी नगर जिल्ह्याच्या बाहेरच गेलो नव्हतो. म्हणजे आमचा तालुका कर्जत येतो तेवढंच कर्जत आणि गाव, त्याच्या पलीकडे मला काहीच माहीत नव्हतं. पण गाडी धंद्यामध्ये आल्यापासून आता जवळजवळ महाराष्ट्राचे सगळेच कोपरे फिरून आलोय. असं म्हणजे गाडीने भरपूर दिला असं म्हणू शकतोय. बरेच लोक निगेटिव्ह होतात, नाराज होतात की बुवा काम नाही, धंदा नाही. तर कसं आहे की बुवा कुठेतरी पॉझिटिव्हिटी ठेवून आपल्याला काम करावं लागतं. आता मला बरेच या मागचा व्हिडिओ मी जो बनवला होता ना पोलीस स्टेशनचा, माझा अनुभव तो खराब लागला, तर मी तिथं आले तिथं दुसऱ्या दिवशी तो विषय सोडून दिला, त्याचं काय जास्त डोक्यामध्ये नाही. आणि तो व्हिडिओ पोस्ट केल्याच्या नंतर मला बऱ्याच लोकांचे फोन झाले की तुझ्यासोबत जे झाले ते आमच्यासोबत सुद्धा झालेले आहे. बऱ्याच लोकांनी पोलिसांनी अशी दादागिरी करून चूक नसताना सुद्धा नुकसान भरपाई करून घ्यायला सांगितली होती, सांगितली असते. पण कसं आहे, मागच्या चुकीमधून आपण नवीन सीख घ्यायची जी आपल्याकडून. म्हणजे आता मी तर कसं आहे की बुवा एकदम असे असल्या किरकोळ गोष्टी विसरून जात असतो, त्याला काय मनात ठेवून आपल्याला काय भेटत नाही, त्याच्यामुळं विसरून जायचं आणि पुढे चालत राहायचं. आणि कसं आहे, जी चूक आपल्याकडून मागं घडली ना ती परत होणार नाही ही याची काळजी घ्यायची. आता त्यावेळेस माझ्याकडे रेकॉर्डिंग मी मोबाईलमध्ये केली केली ह्यावेळेस मग कॅमेरा मागवलाय मी. तर ह्यावेळेस कसं आहे म्हणजे समजून बरेच लोक पोलीस स्टेशनचा असा प्रसंग आला की घाबरतात. कसं आहे मित्रांनो, आपण ड्रायव्हिंग क्षेत्रात आहे म्हणल्यावर हा आपल्या कामाचा एक पार्टच आहे. कधी ना कधी घासाघुशी होणारच आहे, कधी कधी ना कधी पोलीस स्टेशनला जाण्याची आपल्याला वेळ येणारच आहे. त्याच्यामुळं असं परिस्थिती समोर पळून जायचं नाही, जे आहे त्याला सामोरे जायचं कट्टरपणे. काय म्हणले, गेल्या वर्षीपर्यंत मी डेली मुंबईच्या ट्रिपा मारतो, तेव्हा पण खुश होतो आणि आता मुंबईला जात नाही, ॲज अ चॉईस लोकलमध्ये काम करतोय. तर आता ते त्यावेळेस थोडं पैसे कमी कमवतोय, पण एकदम आनंदाने. आणि असं नाही की बाबा बाहेर जातच नाही, मुंबई सोडून सगळीकडे जातोय. आणि आता उगं व्हिडिओत पैसे दाखवत नाही म्हणून, पण पहिला जितका क कमवत होतो तितकाच आता पण कमवतो, पण आता उगं शो ऑफ करत नाही, पण आहे तीच रुटीन चालू आहे. व्हिडिओ येत नाही याचा अर्थ असा होत नाही की बुवा पैसे होत नाहीत, पैसे तेवढेच होत आहेत, पण उगा कुठं ना कुठं निगेटिव्ह फीडबॅक नको, त्याच्यामुळे व्हिडिओ आता दाखवत नाही मी. पण जे जसं पहिले चालू आहे तसंच आता पण चालू आहे. तुम्ही सुद्धा कंटिन्यू जर लोकलमध्ये काम करत असाल ना, तर मुंबईची सोडून एखादी अशी बाहेर साईडची, कधी तर महाबळेश्वर, कधी त्र्यंबकेश्वर, कधी भीमाशंकर अशा ठिकाणची ट्रिप घेत जा. मन एकदम फ्रेशच होतं. किंवा मित्रमित्रांनी मिळून फिरायला जात जा. आता म्हणजे मी तर अशा ठिकाणी भरपूर यायचं कधी टाळीतच नाही, का तर एकदम माइंड फ्रेश होतं अशा ठिकाणी आल्यावर. शंभर टक्के ऑक्सिजन मिळतो. नाहीतर असं ऊन आणि असं वातावरण एकदम थंड थंड पुण्यामध्ये बघायला मिळत नाही. पुण्यामध्ये नुसता धूर आणि साईडने वाजणारे हॉर्न एवढंच बघायचं. आपल्याला सुद्धा बरेच लोक ओळखतात राव. मला वाटलं भीमाशंकरवर आल्यावर कोण नाही ओळखायचं, पण इथं सुद्धा ओळखलं. सबस्क्रायबर मित्र मिळले. काल परवा दिवशी नाही, दोन दिवसापूर्वी कोल्हापूरला गेलतो ट्रिप घेऊन. तिकडं पण मंदिरात नेमकंच पाया पडतो आणि तेवढ्यात आपले सबस्क्रायबर मित्र समोर तुम्ही व्हिडिओ बनवताना हा लय भारी वाटलं. म्हणजे कसं आहे, आपण काही ना काही काम करतो ना, त्याची पावती मिळण्यासारखं ते होतं. जर आपल्याला कोणी एखादा माणूस भेटला ना, तर कस्टमरला सुद्धा म्हणजे ती चकित झाली की तुला कसं काय ओळखतात इथं. म्हणलं मी यूट्यूब चॅनल आहे माझा. <laughs> इकडची हवा आणि पुण्यातली हवा हवामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पुण्यातली तरी बरं आहे राव, पण मुंबईमध्ये तर अजिबात दमच निघत नाही. हे वैयक्तिक माझा विषय का सगळ्यांचाच विषय मला समजत नाही, पण मला बरेच मित्र, माझे मित्र मुंबईला पण आहेत आणि मला बरेच म्हणतात की बुवा ये मुंबईला, मुंबईला जास्त धंदा आहे, दहा रुपयामध्ये सी एन जीचा फरक आहे, राहायची खायची सगळी व्यवस्था होते. पण मला ती मुंबईचं ॲट ॲटमॉस्फिअरच फिट होत नाही, त्याच्यामुळं मी पुण्यातच आहे, पुण्याच्या बाहेर नाही जायचं कुठं. का तर रोजचं आपलं जगणं जगण्यासाठी हवा इम्पॉर्टंट असते, शांतीचं जीवन इम्पॉर्टंट असतं. ते सोडून नुसतं पैशाच्याच मागं पळण्यात काही अर्थ नसतो. मित्र तर एक लय मागं लागला की चल मुंबईला, चल मुंबईला, पण नको. नेहमी मित्रांना होंडाच्या गाड्या घेऊ नका असं का सांगत असतो, त्याचं हे उत्तम उदाहरण. आता त्या गाडीमध्ये पाच माणसं, दोन छोटी छोटी मुलं होती आणि तीच सेम लोड जर डिझायरमध्ये भरला ना भरला ना तरी डिझायर इतकी दबत नाही. आता तिचा टचच व्हायला फक्त दोन बोटं कमी होतं, लगेच टच झाला असता टायर त्या ह्याला एक्सेंटला. म्हणजे कसं काय होंडाई काम करतं मला समजत नाही. आणि ओरा ओरा पण त्याच प्लॅटफॉर्मवर आहे, पण आता काय माहिती एक्सेंटचं तर असं भरपूर वेळा बघितलंय मी की बा त्याचा टायर पार त्या बॉडीला टच व्हायला येतो. आता काय माहिती. एवढ्या सगळ्या प्रसन्न वातावरणामध्ये एक गोष्ट खटकणारी आहे, ती म्हणजे व्ही आय पी दर्शन. आता इथं ए टू झेड सगळ्या गाड्यांना इथंच पार्किंगमध्ये वळवत आहेत आणि तेवढ्यात एक शिवसेनेचा लोगो असलेली गाडी आली, त्यांनी त्याचा मोबाईल दाखवला आणि त्याला लगेच पोलिसांनी जाऊन दिलं. इथं ऑफिशियल पोलीस वर्दीमध्ये थांबलेत बरं का, आणि त्यांना त्यांनी त्यांना जाऊन दिली गाडी पुढं. आणि इथून एक दीड किलोमीटर चांगलं मंदिर लांब आहे. कुणीही म्हातारा माणूस असला, कुणी असलं तरी ते पुढं सोडत नाहीत. बस सर्वसामान्य माणसाने इथं पार्किंगला गाडी लावायची आणि त्यांची ती मागं इको दिसत आहेत का, त्या लोकल टॅक्सीवाल्यांच्या गाडीमध्ये बसायचं आणि तिथून मंदिरापर्यंत जायचं, असा नियम आहे. पण हे व्ही आय पी लोकांना लोकांना लागू होत नाही, त्यांची गाडी सोडली जाते. हे जरा खटकणार आहे कुठं ना कुठं, पण आता जाऊ द्या, ज्यांना कळायचे त्यांना तर कळा ना. पोलिसांनीच गाडी सोडली, आता काय म्हणता. काय लोकांची मेंटॅलिटी आहे बुवा, म्हणजे एक पाऊल सुद्धा कोणाला चलत जायचं नाही मंदिरापर्यंत. मग सगळ्यांना वाटतंय देव असा पुढं असावा आणि मी नुसतं गाडीतून खाली उतरावा आणि नुसतं पाया पडलं की लगेच गाडीत बसावं. म्हणजे किती ते भांडतायत त्या पोलिसांसोबत गाडी पुढं घेण्यासाठी. आणि पोलिस बी कसं आहे, ओळखी पाळखीवर एखादी गाडी सोडतात आणि एखादी गाडी सोडलेली बघितली की लगेच मागचा गाडी म्हणतो त्याला का सोडलं, त्याला का सोडलं. मग पोलीस बी म्हणतो नाही ना त्याच्यात पेशंट होतं म्हणून सोडलंय. म्हणजे इथं <laughs> मला काय म्हणायचंय, आपण जुगाड लावून काही करून देवापर्यंत तर जाऊ शकतो, पण म्हणजे मूर्तीपर्यंत जाऊ शकतो, पण देवापर्यंत जाईन असं काहीतरी का, का, म्हणजे कार्य करा. नाही तर उड्या मारून हे करून म्हणजे बरेच जण लाईनीत असताना सुद्धा मधून उड्या हाणून जातात, तर त्यांना खरंच देव पावत असेल का, प्रसन्न होत असेल का, जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता वाजलेत बारा, कस्टमर काय आतापर्यंत आलं नाही. मस्तपैकी गाडीमध्ये झोपलो होतो, तर मला वाटतंय कस्टमरला यायला वेळ लागू शकतोय का, तर गर्दी भरपूर आहे. तर काहीतरी हलकं फुलकं फुलकं खाऊन घेतो इथं, वडापाव वगैरे काहीतरी दुकान आहे इथं. सकाळी इथंच केलं तर नाश्ता, पण वेळ लागू शकतोय, उपाशी राहण्यात काही अर्थ नाही, काहीतरी खाऊन घेतो. मस्तपैकी वडापाव खाऊन आलोय, आता बसतो गाडीमध्ये. आता काय झालं, तिथून आईस्क्रीम घेऊन येत होतो जस्ट, आणि एक माणूस माझ्याकडे लांबूनच बघत आला बारीक. मी म्हटलं काय विषय झाला बुवा, चेन तर उघडी नाही ना, पण काही नव्हतं, सगळं चेक बरोबर होतं. आणि जवळ आल्यावर तो माणूस म्हटला की कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, म्हणजे सबस्क्रायबर मित्रच होता आणि त्यांनी जस्ट माझा व्हिडिओ बघितलं होतं दोन चार, आणि त्यांना आठवण मी कोण आहे नेमका. ते मला म्हणले तुम्हाला कुठेतरी बघितलंय, पण कुठं बघितले आठवणार हो. तर मीच म्हणलं त्यांना यूट्यूबला नाही तर इंस्टाग्रामला बघितलं. म्हणजे हा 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 राईट राईट राईट, तुमचे व्हिडिओ बघत असतो मी, पण आठवण आहे मला, चांगले व्हिडिओ बनवता असं म्हणल्यावर जरा बरं वाटलं मला, म्हणजे कोणतरी आपल्याला बी ओळखीत आहे. आता माझी मग शर्ट फाटके पॅन्ट फाटके, पण आपल्याला ओळखणं हे महत्त्वाचं आहे. रोज असे फोन येऊन आता तर रोज कोण ना कोण ओळखीत आहे, त्याच्यामुळे जरा बरं वाटतं, जरा हे म्हणजे कॉन्फिडन्स येतो की बुवा आपण पुढं व्हिडिओ बनवायला पाहिजेत. आता म्हणजे आता इन्कम नाही दाखवायचा तो विषय सोडून द्या, पण बाकीचे टॉपिक पण आपण एक्सप्लोर करू थोड्या वेळाने. आता काय होतंय, कामाच्या राड्यामध्ये लोकलला काम करतोय, त्याच्यामुळे इतका दमून जातोय मी. इंटरसिटीला का काम करायचं त्यावेळेस भरपूर एडिटिंगला वेळ मिळायचा, व्हिडिओ काढायला वेळ मिळायचा. लोकलला कसं आहे, मोबाईल म्हणजे व्हिडिओ काढायला गेलं की लोकलला व्यवस्थित धंदाच होत नाही, असा विषय होतो. तीन वाजल्यात पण अजून काही कस्टमर आले नाहीत. मला ही चिंता आहे की त्यांना भूक कंट्रोल झाली असेल का. तसं तर मी जाताना सांगितलं होतं की बा गर्दी दिसतीये आज, तीन चार तास लागू शकतात. जेवण कर करून जा आतमध्ये, म्हणजे जास्त वेळ म्हणजे जास्त त्रास होणार नाही. पण त्यांनी माझं ऐकलं का नाही काय माहिती, ऐकलं असेल मला असं वाटतंय. का तर सकाळी इथं गाड्या दिसत होत्या आणि त्यांना वाटलं गर्दी नसेल का, तर काय माहिती आता काय ठरलंय त्यांचं. पण जर जेवण नसेल केलं तर त्यांची लय दशा झाली असेल. का तर नाश्ता बी केला होता का नव्हता काय माहिती. सहा वाजता पुण्यातून निघलो होतो, तर डायरेक्ट इथं येऊन टच केलं मी आणि नाश्ता नाही काय नाही मध्ये. तर आता जर आतमध्ये जाताना त्यांनी नाश्ता केला असेल तर चांगली गोष्ट आहे. साडे दहा अकराच्या दरम्यान इथं सोडलं होतं मी त्यांना. तर आता काय माहिती काय झालंय. आता वाजले सव्वा चार आणि विषय असा झालाय की माझा फोर जी नेटवर्कचा डेटा संपलाय. म्हणजे आता जी जिओ तुम्हाला माहिती आहे की आपण जो रिचार्ज करतो ना, तो समजा दोन जी बीचा रिचार्ज केला तर फाईव्ह जी अनलिमिटेड आणि फोर जी दोन जी बी डेटा असतो. तसा माझा रिचार्ज होता. आणि आता इथं विषय काय आहे की इथं फोर जी नेटवर्क येतं, इथं फाईव्ह जी येत नाही आणि रिचार्ज संपलाय आता. आता मस्तपैकी गडी इकडं तिकडं गाड्या बघत हिंडतोय. आता दुसरा तर काय ऑप्शन नाही. कस्टमर काय अजून आले नाहीत, बघू आता केव्हा येते. गर्दी भरपूर आहे आज.
ए हे नको ना. हे मी
शेवटी आमचे कस्टमर आलेले आहेत. जरा जास्तच लेट झालं त्यांना, पावणे पाच वाजले आणि गेले तसं ते लाईनीमध्येच उभे होते. जेवण वगैरे केलेलं नाही त्यांनी. आता पुढं कुठंतरी थांबायचे जेवायला. आणि विषय काय सांगायचा होता की तिथं एक ड्रायव्हर असा होता की ज्याला फिट आली होती आणि त्याचा ड्युटीचा पहिला दिवस होता. तर मला असं सांगायचं आहे दादांनो, तुम्हाला जर असा कधी आजार असेल तर आपल्या गाडी मालकाला किंवा स्वतःची जरी गाडी असेल तरी जरा काळजी घेत जा. आपल्या आजारामुळे दुसऱ्याला त्रास नको. भीमाशंकर सारख्या ठिकाणी तुम्ही असा आजार लपवून येत आहे. आता नशीब त्यांनी पार्किंगमध्ये वळवता वळवताच त्याचं गाडीवरचं कंट्रोल सुटलं आणि त्यांनी एका गाडीला ठोकलं, इर्टिगाला पाचच्या दहाच्या स्पीडने ठोकलं. पण जर रस्त्याने चालता चालता जर काही न चुक चुकीने झालं असतं तर त्याला म्हणजे गाडी ठोकल्याच्या नंतर बी त्याला पाच दहा मिनटं काय कळतच नव्हतं काय चाललंय. म्हणजे आता फिट येणं म्हणजे मला बी नव्हतं, नवीनच होतं, मी पहिल्यांदाच बघितलं होतं असे काय प्रकार असतो. पण जर असं कधी कुणाला काय होत असेल तर आपल्यासोबत दुसऱ्याचा पण जीव धोक्यात घालू नका. इथं मोठे मोठे घाट येतं आणि तुम्ही असा आजार घेऊन दुसऱ्याचा जीव धोक्यात घालता हे जरा चुकीचं आहे. हे समोर जे दिसतंय का ते डिंबे धरण आहे आणि मी असं ऐकून आहे की आमच्या गावाला ह्या धरणाचं पाणी जातं. <laughs> मस्त वातावरण राहू, किती पण पाहिलं तरी कमीच वाटतंय, एकदम फ्रेश.
तर मी हेच सांगत होतो की जर तुम्हाला कोणाला असा आजार असेल तर त्यांनी शंभर टक्के गाडी चालवणं टाळलं पाहिजे. आणि कसं आहे, आपण तर स्वतःच्या जीवाची काळजी नाहीच घेत, पण समोरचा कस्टमर जो असतो त्यांनी आपल्या भरोश्यावर गाडी आपल्या ताब्यात दिलेली असते. आता त्या त्याचा म्हणजे प्रायव्हेट ड्रायव्हर होता कोणाचा तरी आणि ते महिन्याने आला होता, तर पहिल्याच दिवशी त्याच्याकडून ॲक्सिडेंट झाला होता. तर असं कधी होऊन नका जाऊ, कस्टमरचा विश्वासाला तडा जाऊन देत देऊन नका असं मला सांगायचं आहे. आणि कस्टमर लोकांना पण जरा मला असं सांगणं आहे की तुम्ही जो ड्रायव्हर हायर करताय ना त्याची जरा चौकशी करीत जा. कुणाच्या तरी रेफरन्सनी तो ड्रायव्हर आलेला चांगला असतो. तुम्ही डायरेक्ट कुठल्याही ड्रायव्हरला जर बोलवलं तर तो ड्रायव्हर कसा आहे, त्याची ड्रायव्हिंग कशी याचं आपल्याला काहीच कल्पना नसते. एखादा चांगला ड्रायव्हर आपल्याला माहीत असला तर त्याच्या कॉन्टॅक्टमधला एखादा ड्रायव्हर असेल ना तर तसा रेफरन्स असला तर ठीक आहे, नाहीतर अशा घटना घडतात. आता म्हणजे त्यांनी पार्किंगमध्ये गाडी ठोकली त्यावेळेस तेवढं ठीक होतं, पण जर अशा घाटाच्या ठिकाणी जर गाडी त्याच्याकडून कंट्रोल सुटला असतं तर काही पण होऊ शकलं असतं. आता वाजलेत नऊ वाजून सतरा मिनटं. आता जस्ट ड्रॉप केला आहे. चाकणमध्ये थोडंसं ट्रॅफिक लागलं, बाकी सगळं मोकळंच होतं. आज रविवार असल्यामुळं काय जास्त प्रॉब्लेम आला नाही, तर ठीक आहे, चांगली गोष्ट झाली. आता जातो रो रूमकडं हे घेऊन काय घेऊन ट्रिप घेऊन. आणि येता येता मित्राचा हा फोन आला.
हॅलो.
बोला.
सर, जे मी आता निघलोय कोल्हापूरवरून.
पंढरपूरहून? हा.
कोल्हापूरवरून निघलोय, तर मला कराडपाशी कुठं तिथं सीएनजी सापडन का?
हा आहे ना.
कुठं?
तुम्हाला माहित नाही काय आपण येताना भरलो होतो तिथं?
कुठं तिकडं?
आपण जाताना भरतोच का ते ते त्याच्या लेफ्ट साईडला पंप आहे जाताना बी.
कराडला.
हा, तुम्हाला लोकेशन पाठवतो मी. कोल्हापूरहून निघलात ना तुम्ही? आणि मी काय करत असतो की जसं आउट साईडला गेलो ना पुण्याच्या बाहेर, तसं जिथं जिथं सी एन जी भरून तिथाला तिथाला मॅपमध्ये सेव्ह करून ठेवत असतो की बा कुठल्या कुठल्या रूटवर कुठं कुठं सी एन जी पंप आहे, तुम्हाला दाखवतो मी. अशाने काय होतं की यदा कदाचित जर परत आपण त्याच रूटवर गेलो तर आपल्या लक्षात राहतं कुठं कुठं सी एन जी पंप आहे आणि कुठं कुठं चालू आहे. तर तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्की ट्राय करू शकता. आता मी दाखवतो मी कसं केलंय. हे बघा, असे C N G pump save करून ठेवले तर मी जिथं जिथं मी सी एन जी भरीन ना तिथं तिथं असं सेव्ह करून ठेवलं. आता मित्र निघालाय कोल्हापूरवरून आणि त्याला कोल्हापूरच्या पुण्याच्या रोडचा सी एन जी पंप पाहिजे. तर मी आता जे आता भरलेला बऱ्याच वेळा भरलेला आहे इथं. तर हे बघा, आता हे दोन पंप आहेत वाटेल लागणारे आणि हे मित्राला माहीतच नाही. तसं तो पण कोल्हापूरला याच्या अगोदर जाऊन आलाय, पण त्यांनी कधी लक्षातच ठेवलं नाही. मी काय करतो, सी एन जी पंप भरला की जे आपल्याला वाटलं ना हा पंप आपल्या लक्षात राहणार नाही, की हा हे लोकेशन आपल्या सेव्ह करून ठेवायचं. आता मी कुठं बी जाऊ द्या महाराष्ट्रात, इकडं कुठं बी वर कुठं बी नाशिककडे जाऊ द्या, कुठं बी जाऊ द्या, तर म्हणजे सगळं म्हणजे सी एन जी पंप मी सेव्ह करून ठेवले. तर तर सी एन जी पंप असं कसं आहे किंवा सी एन जीसाठी नागवंती म्हणून एक ॲप येतं बरं का, पण ते कसं आहे त्याच्यावर माझा विश्वास नाही, ते कधी कधी बंद पडलेला सी एन जी पंपसुद्धा दाखवतं. त्याच्यामुळं आता हे जे मी सेव्ह करून ठेवलेत ना ते शंभर टक्के चालू पंपच आहेत. आणि कसं आहे म्हणजे हे पद्धत मला सोपी जाते. हे तुम्ही नक्की ट्राय करा. काय होतं, जिथं सी एन जी पंप चालू असतो ना किंवा ऑनलाईन असतो, असेच पंप ज्याची आपल्याला गॅरंटी राहील की बाबा पुढच्या वेळेस आले हा पंप चालू सापडून, असेच पंप सेव्ह करून ठेवायचे. म्हणजे काय होतं की बाबा आपल्याला तसली राहते. एकच मिनटं, त्याचा फोन आला परत. हॅलो,
पाठव ना मला.
अरे पाठवतो, दोनच मिनटं, गाडी चालत होतो, आता ड्रॉप झालाय, लगेच पाठवतो पाठवतो पाठवतो. आणि मित्रांनो, गाडी जर चालवताय ना तर असे मित्र बी जवळजवळ ठेवीत जा माझ्यासारखे चांगले. म्हणजे काय होतंय की बुवा जर तुमच्या जर असा इन्फॉर्मेटिव्ह जर मित्र नसेल माझ्यासारखा तर मरण होतं त्या माणसाचं. काय होतं, मला बी का सुरुवातीच्या काळात काहीच माहीत नव्हतं सी एन जी पंप कुठं असतो, काय असतो, आणि काहीच माहीत नसतं. आता ह्या माझ्या मित्रांनी कसं माझ्यासारखा एक मित्र होता त्याला म्हणून त्याने विचारलं सी एन जी पंप कुठे आहे. तर असं एक जवळ एक मित्र ठेवीत जा ज्याची ज्याला आउटसाईडचं सर्व माहिती असं. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, लय मित्रांची अशी दशा होते की बुवा म्हणजे काय मला मी मित्रांना अशी अशी मदत केली अशी, म्हणजे फोनवरच आपण सांगतो फक्त सी एन जीचं टोपान मागं कुठं बाहेर कुठं ना नाशिक त्र्यंबकेश्वरला गेला आणि तिथं सी एन जीचं टोपान ढिल्लं झालं आणि गाडी चालू व्हाय नाही, तर बाहेर एकटा ड्रायव्हर असले त्याला मेळ लागत नाही, काय विषय झालाय. मग त्यांनी मला फोन लावला, काय झालं? हा म्हणलं सी एन जीचं टोपान ढिल्लं झालंय, ते आत ढिल्लं ढकल. ते डिझायर गाड्यावाल्यांना समजलं असेल मी कसलं टोपान म्हणतोय. ते ढिल्लं झालं की गाडी चालू होत नाही आणि ड्रायव्हर नवीन ड्रायव्हरला मेळच लागत नाही, काय विषय झालाय. असे बारीक छोटे छोटे गोष्ट, निदान गाडी बंद पडली ना की निदान आपल्याला कळलं पाहिजे की निदान गाडी कशामुळे बंद पडली. असं म्हणजे आता म्हणावं नाही, पण असे पण ड्रायव्हर आहेत की ज्यांना स्टेपनी पण बदलता येत नाहीत. म्हणजे जाऊ दे, आता विषय पलटतोय. सांगायचे तात्पर्य हेच की एखादा माझ्यासारखा एखादा सुंदर सुशील ड्रायव्हर तुमच्या ओळखी पाळखीमध्ये राहून द्या, ज्याला फोन लावले होते माहिती सांगन पटक्यास की बा सी एन जी पंप कुठे आहे, फास्टॅगमध्ये रिचार्ज नसल्यावर का काय प्रॉब्लेम, म्हणजे फास्टॅगचे बरेच प्रॉब्लेम येतात हायवेला आउटसाईडला गेल्यावर स्पेशली, किंवा हे असे सी एन जी पंपाचे किंवा म्हणजे असे बरेच प्रॉब्लेम येतात ज्या आणि अशा गोष्टींना माझ्यासारखे हुशार मित्र कामी कामी येतात. म्हणजे माझ्यासारखे म्हणजे तुमच्यासारखे थोडक्यात. आता माझे बरेच एक्सपर्ट लोक बी, अरे पडली काय ट्रिप, नाही नाही दुसरीकडेच पडली. आता पोहोचलोय नऱ्यामध्ये, हिंजेवाडीमधून ट्रिप घेऊन आलो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.